नमस्कार मित्रांनो, मी योगेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत हरिश्चंद्राची फॅक्टरी या चित्रपटाबद्दल. हा चित्रपट दोन हजार नऊ साली प्रदर्शित झाला. एक तास छत्तीस मिनिटे कालावधी असलेला हा चित्रपट भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक Dadasaheb Phalke यांची जीवनगाथा आपल्यासमोर मांडतो. एक तुतारी द्या मज आणुनी, फुंकीन मीची स्वप्राणाने, भेदुनी टाकीन सगळी गगने, दीर्घ जिच्या त्या किंकाळीने. मराठीतील एक नामवंत कवी केशवसुत यांची तुतारी ही एक कविता. आपण शालेय जीवनात पाठ्यपुस्तकात ही कविता शिकलोच आहोत. या ओळींचा अर्थ म्हणजेच Dadasaheb Phalke यांचं जीवन आणि राजा हरिश्चंद्र हा चित्रपट.
तिची पहिली वेळ असतेच. I am Dhundiraj Govind Phalke from India. I.
Dadasaheb Phalke यांच्या हाती तुतारी लागली होती, पण ती फुंकायची कशी हे त्यांना ठाऊक नव्हते. चित्रपट निर्मिती शिकण्यासाठी जमेल ती धडपड केली. इंग्लंडला जाऊन चित्रपट निर्मिती शिकून आले. त्यानंतर शिकलेले तंत्रज्ञान आणि त्यांचा वापर करून एक चलचित्र निर्माण करणे काही सोपे नव्हते. पैसा, चित्रपट, काम करणाऱ्या लोक, कलाकारांची व्यथा, बाईने चित्रपटात काम करणे म्हणजे अपमानास्पद गोष्ट, अशा अनेक समस्यांचा डोंगर पार करून त्यांनी जे ध्येय गाठलं त्याचीच ही कथा. त्यांनी स्वतःचे प्राण ओतून ज्या जिद्दीने ती चलचित्राची तुतारी फुंकली की आज तिच्या किंकाळीने सारे जग भेदले गेले आहे. आज जगात सर्वात जास्त चित्रपट निर्माण करणारा देश हा आपला भारत देश आहे, जो जवळपास अडीच हजाराहून अधिक चित्रपट वर्षाला रिलीज करतो. हा एवढा वटवृक्ष दादासाहेब फाळकेंच्या राजा हरिश्चंद्र या एका रोपट्यापासून बनला आहे. हरिश्चंद्राची फॅक्टरी या चित्रपटामध्ये Dadasaheb Phalke यांची चित्रपट निर्मितीकडे असलेली ओढ, कुतूहल, त्यांची तळमळ हे सारे काही पाहायला मिळते. पण आज ज्या शतकात जगत आहोत त्याची विचारसरणी आणि त्यावेळेची विचारसरणी यामध्ये किती तफावत आहे हे आपल्याला या चित्रपटामध्ये पाहायला मिळतं. पण प्रत्येक काळात दूरदृष्टी घेऊन एक महान व्यक्ती जन्माला येतो आणि तो इतिहास घडवतो. Dadasaheb Phalke हे त्यापैकीच एक. Nandu Madhav यांनी Dadasaheb Phalke यांची भूमिका साकारली नाही तर जगली आहे. त्यांचा पूर्ण चित्रपटामधला वावर अगदीच प्रशंसनीय आहे. त्याचबरोबर यात जे सहयोगी कलाकार आहेत त्यांनी सुद्धा अप्रतिम काम केले आहे. या चित्रपटामध्ये जितेंद्र जोशी, भाऊ कदम, संदीप पाठक, ऋषिकेश जोशी, प्रवीण तरडे, विशाखा सुभेदार, अस्ताद काळे यांसारखी दिग्गज मंडळी आहे. याचे दिग्दर्शन आणि लिखाण Paresh Mokashi यांनी केले आहे. आपल्याला हसवण्यात आणि व्यस्त ठेवण्यात ते पूर्णपणे यशस्वी झाले आहे. आपल्याला एकोणीसशेच्या काळात हा सिनेमा घेऊन जातो. त्या काळातील एक सुंदर आणि जिवंत प्रतिमा नितीन चंद्रकांत देसाई यांनी उभी केली आहे. साऱ्यांच्या मेहनतीची चीज झाली. या सिनेमाने लोकांच्या मनात विशिष्ट स्थान मिळवले आणि मराठीतील दुसरा ऑस्करला जाणारा म्हणजे अधिकृत प्रवेश मिळवणारा मराठी सिनेमा ठरला. या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट म्हणून राष्ट्रीय पुरस्काराने सुद्धा सन्मानित करण्यात आले. बहुधा सर्वांनीच हा चित्रपट पाहिला असेल, परंतु ज्या लोकांनी हा चित्रपट अजून पाहिला नसेल तर पाहून घ्या. एका अविस्मरणीय अशा चित्रपट निर्मितीच्या कारखान्याला, माफ करा, फॅक्टरीला भेट द्यायला तुमचा वेळ वाया जाणार नाही ही खात्री. या चित्रपटाबद्दलचे तुमचे मत मला कमेंट करून कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. काही सूचना असतील तर कमेंटमध्ये सांगा. मी अशाच प्रकारचे व्हिडिओ घेऊन येणार आहे, ते पाहण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.